आज मस्तपैकी योगा झाला आणि त्याच्यानंतर मी बनवायला घेतलेला आहे इकडं व्हीटग्रासचा ज्यूस आणि मस्त बनवणार आहे आज वेगळं काहीतरी प्रोटीन हा युक्त पदार्थ बनवणार आहे. तर त्यासाठी मी रात्री भिजत घातलेले थोडेसे चणे, थोडेसे मूग आणि थोडेसे त्याच्यामध्ये तांदूळ घातले, म्हणजे थोडासा कुरकुरीतपणा येतो ह्या धिरड्यांना. आज मी बनवणार आहे मुगाची धिरडी. आणि हे जे मी तुम्हाला आता व्हीटग्रास दाखवलं आहे त्याचा मी ज्यूस बनवलेला आहे. रोज माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचा ज्यूस असतो, तर कधी कधी एक एक ज्यूस मी दोन दोन दिवस करते. आणि हे जे व्हीटग्रास आहे मी झेप्टोवरून मागवलेलं, घरी पण तुम्ही उगवू शकता. याचे बरेच सारे फायदे आहेत, खूप छान आहे, तुम्हीही पिऊ शकता ह्या उन्हाळ्यामध्ये. आणि हा अजिबात कडू लागत नाही, एकदम असा गोडसर लागतो ज्यूस. आणि व्हीटग्रास ज्यूसचे फायदे म्हणाल तर त्याच्यामध्ये खूप सारं व्हिटॅमिन B12 असतं, त्याच्यानंतर शुगर पण तुमची डाऊन येते, वजन कमी करण्यासाठी चांगला आहे. ज्यूस पिऊन झाला आहे, अर्धा तास काही खात नाही मी. आता मस्त इकडे मी धिरडेची तयारी करते आहे. थोडंसं आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर घालायची हवी तर, थोड्या मिरच्या घातलेल्या आहे, थोडासा हिंग घातला आहे. असा हा प्रोटीनयुक्त नाश्ता तुम्ही नक्की तुमच्या मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता, सकाळी ब्रेकफास्टला करू शकता. इतका टेस्टी लागतो आणि काहीतरी वेगळं. आणि मुख्य म्हणजे आपल्याला व्हेजिटेरियन लोकांना जर प्रोटीनची जास्त आवश्यकता असते तर नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोटीनयुक्त पदार्थ मी नेहमीच ट्राय करत असते. त्याच्यातलाच हा एक धिरड्याचा प्रकार आहे. थोडासा कढीपत्ता घातला आहे मी, थोडीशी हळद घातली, थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरला छान बारीक करून घेणार आहोत. तर इकडे बारीक केलेलं आहे, याच्यामध्ये आपण घालणार आहे मस्त अशी कोथिंबीर खूप सारी. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये थोडासा गरम मसाला वगैरे घालायचा असेल तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचं. कन्सिस्टन्सी बघू शकताय कशी आहे. इकडे मी भिडाचा तवा गरम करायला ठेवला आहे. तुमच्याकडे जर भिडाचा तवा नसेल तर नॉर्मल जो ॲल्युमिनियमचा आपला चपातीचा तवा असतो त्याच्यावर पण तुम्ही करू शकता. चांगला असा गरम करून घ्यायचा कोणताही तवा आणि थोडंसं पाणी टाकून तेल टाकून चांगला पुसून घ्यायचा, त्याचं टेम्परेचर कमी करायचं आणि मग धिरडी घालायची. अगदी पातळ धिरडी करायची, त्यामुळे ती चांगली अशी कुरकुरीत पण होतात. आणि आपण ह्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ वापरलेत त्यामुळे की नाही हा एकदम कधी पण बघा मुगाचा जो धिरडा असतो ना मुगाचा, ते थोडंसं असं मऊसर पडतं, पण तांदूळ घातल्यामुळे ह्यातला चांगला असा कुरकुरीतपणा येतो. आणि छान असं साहेबांना मी दह्यासोबत दिलेला आहे, चटणी केलेली नाही आहे आज. तुम्हाला हवं तर तुम्ही खोबऱ्याची चटणीसोबतही खाऊ शकता. त्याच्यानंतर खूप दिवस झाले चिमणी क्लीन करायची होती. दुपारी लाईट गेलेली आमच्या इथं, पूर्ण अख्खा दिवस लाईट गेलेली. म्हटलं आज काय करावं, तर आज चिमणी क्लीन करायसाठी काढलेली आहे. तर मंडळी चिमणी क्लीन करणं हा मोठा टास्क असतो. किचन पण पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. काही दिवसापूर्वी किचनची माझी पूर्ण डीप क्लीन झालेली, पण बाहेरचा जो प्लाय आहे तो मी अगदी साबणानं चांगलं स्वच्छ घासून परत पुसून घेतला आहे. अगदी चकचकीत किचन झालेलं आहे. खूप दमले मी सगळं काम करून, म्हटलं आधी चहा घ्यावा आणि चिमणी क्लीन कशी करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इतकं प्रसन्न वाटायला लागलं आज मला किचनमध्ये ना. खूप दिवसापासून करायचं करायचं म्हणून ते राहूनच गेलेलं आणि आज तो मुहूर्त आलेला मला. आता मी पहिल्यांदा चहा घेते आणि चिमणी कशी क्लीन करायची ते मी तुम्हाला दाखवते पुढं. तर मला शुगर आहे त्याच्यामुळे मी बिनसाखरेचा चहा अगदीच कधीतरी घेते. चहा पण मी आता बंद केलेला आहे. आणि चिमणी बघू शकता किती घाण आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, याच्यामध्ये गरम पाणी करायचं आणि तुमच्याकडे जर एखादा टब असेल ना, हे चिमणीचं जे जाळी मावेल असा. माझ्याकडे टब नाही आहे, त्यामुळे मी असं माझ्या किचनच्या बाल्कनीमध्ये मी घेतलेला आहे. ड्रेनेजचा पाईप क्लीन करायसाठी असं हे एक सोल्युशन मिळतं आपल्याला आणि हे ना खूपच इफेक्टिव्ह आहे बरं का. ह्याने इतकी सुंदर जाळी क्लीन होते ना, तुम्ही ना, मी खरंच बऱ्याच सारे मी प्रयोग करून बघितलेले आहेत, पण कुठल्याच गोष्टीनं हे माझी जाळी मला क्लीन करता आलेली नव्हती. तुम्ही बघू शकता, अगदी सहज थोडंसं घातलं तर किती त्याचं तेल निघालेलं आहे आणि इतकं छान स्वच्छ क्लीन झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय, अगदी इझी टू क्लीन झालं आहे आणि थोडंसं गरम पाणी घालून नंतर आपण लिक्विड साबणानं स्वच्छ करू शकतो. असा हा माझा दिवस गेला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही चिमणी कशी क्लीन करता, तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही ही पद्धत वापरून बघू शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.